Hi guys, my new blog मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता वाजले सात आणि आम्ही पितोय चहा, तो पण ब्लॅक टी. हे बघा, माझ्या कपात दिसतच नाही ब्लॅक टी राखीची. हे बघा किती साधी गोष्ट आहे, बघा <laughs> दिसतच नाही. दाखवा तुमची ब्लॅक टी, खाली करा. हे बघा ब्लॅक टी दोघांची दिसली का गाईज? तर आम्ही पितोय ब्लॅक टी आणि मस्त चेस घेऊया आपण तिघांनी.
आणि गाईस हे बघा,
या राकेशजी, ये या तुम्ही पण प्यायला.
Cheers! आणि हे बघा, आम्ही ब्लॅक चा पितोय. मी ब्लॅक चड्डी घातली आणि सेम टू सेम <laughs> याचं पण चेस घ्यायचे.
<laughs>
<laughs>
बघू शकता काय तिथं आपलं जेवण चालू आहे मस्तपैकी. आणि तुमच्या कुसुमताई काय बनवते सांगतील आता थोड्या वेळात. काय बनवते बाई?
अंडे का फंडा, अंडा अंडा बिर्याणी नहीं, भुर्जी,
अंडा भुर्जी. आणि हे बघा इथं बघू शकता, इथं आहे आपल्याकडे डोस्याचं पीठ आणि इथं आहे आपली,
हाय गाईस, सोनू इथे हाय सोनू
इथे आहे दुपारची बिर्याणी, व्हेज बिर्याणी.
व्हेज बिर्याणी,
आणि बघा बघू शकता तिथं मस्तपैकी आहे आपलं चालू आहे बनवायचं. आणि हे बघा असं असं कधी तुम्ही हे बघितलं का गाईज बटरफ्लाय?
बटरफ्लाय.
कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मस्तपैकी झोपलेलं आहे बिचारं,
रोजच्या रोज आहे ना गाईज, नवीन नवीन आहे बघा. अजून पुढे करा, उडून जाईन, बाकी काही नाही.
उडून जाईल ते, जाऊ दे.
हे बघा किती छान आहे. आणि समोरून जर बघाल ना गाईज तुम्ही, समोरून अजून छान दिसतंय. माझा सोनू तर त्यालाच बघून नुसतं हे करतोय. तोंड गेलं काय झालं तर. आणि रोजच्या रोज नवीन नवीन बटरफ्लाय येत आहेत गाईज आमच्याकडे. जशी स्लायडिंग खोलली का आले बटरफ्लाय, मस्त पटक पटक पटक, भारी वाटतात.
फुलपाखरू
पण
हात लावू का?
बघा परत एकदा बघा,
नको नको. त्या दिवशी ना राखीची माहिती का, असं सच्याचं होतं आणि गोल्डन कलरचं होतं, मी याला दाखवलं.
हा,
असे सशासारखी कान होते,
त्याला उडू नको, तो झोपलाय बिचारा, त्याला काही नको करू.
लय भारी दिसत होतं. इथं आपली फोंडी चढून जाईन गाईस बोलण्या बोलण्यामध्ये.
गरीब असतं हो पप्पा ते, दुसऱ्याचं काही नाही, गरीब असतं.
झटपट अंडा बिर्याणी बनवते मी.
अंडा भुर्जी.
अरे यार मैं क्या करू, इस जबान का मैं क्या करू.
अंडा भुर्जी.
तर बघू शकता काही अशा प्रकारे आपल्याकडे बनत आहे अंडा भुर्जी. आणि हा बघा सोनू, कसला डान्स शिकवला रे तुला आज?
आज ते डीजे वाले असं
कसा? पण ते गाणं कुठलं होतं?
ते डीजे वाले होतं.
डीजेवाला त्यांनी टाकला असेल ना ग्रुपला?
हा
डीजे वाले बाबू जरा गाणा चला दे डीजे वाले.
हा ग्रुपला टाकला आहे.
ते होतं का डीजेवाले बाबू जरा गाणं चला दो गाणं चला दो?
नाही त्या
मग डीजेवाले तर बाबू मेरे जाले
नाही ते असं ते असं पहिले असं ते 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 असं होतं ते जोराने ते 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 ते.
कसं स्टेप शिकवला?
राकेशजी एक सांगू का तुम्हाला, पाल भरपूर फिरतात ना, त्या त्यासाठी एक उपाय.
हा माहिती ते अंड्याचा हे करायचं ना, भारी.
हा,
त्या अंड्याची तलकारी ठेवायची गाईच आहे बघा. आता आम्ही अंड्याची तलकारी कोपऱ्या कोपऱ्यात ठेवतो आहोत.
कारण आज आहे ना स्पेशल अंडे आहे ना गाईज, हे बघा गाईज स्पेशल अंडे मी आहे ना त्याच्यासाठी मागवले.
आण इकडं, एक तिथे ठेव,
तर हे अंड मी जेव्हा ठेवते ना तेव्हा मला पाल घरामध्ये दिसतच नाही, कारण हा अनुभव आहे.
ठेव तिकडे.
तर आज पण मी तेच करणार आहे. अंडा आहे ना टकलं गायब केलं माझं. तर हे अंड आहे ना मी आता ज्या ठिकाणी मला जेवढे ठेवायचे तेवढे आपण ठेवू शकतो. तर तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की कमेंट करून सांगा मला. आता मी हे ठेवणार इथं, कारण इथं आहे ना आपलं गॅसचं पाईप आहे आणि तिथं होल आहे, त्या होलमध्ये जर होलमधून ती येते. तर आता पहिला मी पटापट आहे ना अंडे पण टाकून घेणार आहे इथं बोलण्या बोलण्यामध्ये.
बघा तर गाईस, हे बघा आता गाईस आपली बुर्जी तयार झालेली आहे. आणि इथं भात नाही गरम केला का मग?
ओ my God, सामान डोले
ते कुकरचं झाकण तर काढ, तिथे डोसे त्याच्यावरच बनव ना. हा बघा एवढा राईस आहे आपल्याकडं मस्तपैकी. आणि आपण थोडेसे डोसे गरम करू मस्तपैकी टनाटनमध्ये आणि खाऊन घेऊ
टना टनाटन
टनाटनमध्ये. हे बघा टनाटनमध्ये बुर्जी तयार झाली, झटपट बुर्जी, पाच अंड्याची बुर्जी गाईस तयार केलेली मस्तपैकी.
फनाफन मध्ये घाबरणी
आणि आता इथं डोसे बनवूया आणि चला तर मग भेटूया जेवताना.
काय धावता माझ्या शिरावा
हा बघा गाईस मस्तपैकी डोसा झालेला आहे तयार. आणि हा बघा दुसरा डोसा इथं अजून एक बनेल का हो?
बनल छोटा,
तीन डोसे बनतील असे प्रकारे.
मी नाही खाऊगी बाबा. पण तर बघू शकता गाईस, थोडंसं राऊंड मारायला चाललोय बाहेर,
आणि गाईस मी ते खेळतोय गेम. बघा स्विमिंग पूल वाला गेम.
कारण जेवलो मगाशीच आणि जेवल्यानंतर
Day two.
Can you move it along? I'm all out of time cards.
तर बघा गाईस, अशा प्रकारे आपण मस्तपैकी हे बघा जेवण बनवत आहे इथं मस्तपैकी. काय बनवते का?
बोंबील.
बोंबील. आणि हे बघा मस्तपैकी. आणि इथं बघा दुपारची डाळ आहे, गरम करणार का बाय?
बोंबील तो द्या.
आणि हे बघा इथं भात आहे, एवढं होईल का?
मी चपाती खाणार आहे.
मस्तपैकी बघा बनवलेलं इथं. आणि आमचं सोनू बघा, हे बघा, अयो समोसा बी आहे,
हे बघा एवढ्या चपात्या. <laughs>
तेव्हा सांगितलं नाही का?
मला काय माहित तुम्ही घालला का नाही. हे बघा एक दोन तीन चपात्या आहे.
आणि अशा प्रकारे हा बघा आमचा सोनू इथं नाचतोय. आणि इथं समोसा पण आहे आणि तीन चपात्या आहे.
तुम्ही खाणार नाही मग चार.
ही एक चपाती दे ना समोसा बरोबर.
हम्म घ्या.
मी पण मी पण खाणार समोसा.
आणि अशा प्रकारे गाईस आपल्या इथं जेवण बनतंय. आणि आता आपण थोडंसं समोसा टेस्ट करूया आणि खाऊया. आणि तुमचं कसं
तर गाईज ऐका ना, आमच्या घरात ना एक सीनच झाला आज मोठा. कारण काय झालं, हा दोन दोन हा ना इकडे.
हम्म दोन गोष्टी झाल्या, दोन.
तर गाईज आज ना दोन सीन झाले आमच्या घरात. मी म्हणजे एक व्हिडिओ तर टाकल, एक व्हिडिओ नाही टाकणार कारण मी तेव्हा काम करत होती. पण आता काय झालं ते मी पहिला सांगते तुम्हाला. काय झालं, सकाळी सकाळी आमच्या इथे येतं पाणी है ना राकेशजी, सात वाजता.
हम्म.
काय खाताय? <laughs> समोसा खायला लागले, भूक लागली.
मी पण मी पण.
हा गॅस पेटवा ना जरा. तर पाणी येतं काही सात वाजता आणि हे सहा वाजता निघून जातात. मग सहा सहा वाजता माझं सगळं रेडी होऊन जातं, फक्त पाण्याची वाट बघते मी हे वॉश करण्यासाठी, किचन भांडे वगैरे. तर इथं मी ना सकाळी भांडे घासत होती आणि पाल वगैरे येते ना, मी तुम्हाला कालच बोलली की पाल असली का ते कवच ठेवायचं अंड्याचं फोडलेलं. तर मी ह्या बघा हे कासव आहे ना, इथं मी कवच ठेवलेलं आणि भांडे घासता घासता आहे ना डायरेक्ट कावडा जसा आला ना त्या खिडकीजवळ, खरंच सांगते मस्करी नाही, जसा का आला ना गाईच कावडा एकदम माझ्या एवढा अंतर होतं राखीची फक्त. मी तुम्हाला माहिती नाही किती पुढे हे करून भांडे धुते, वाकून धुवावं लागतं ना गाईस, तर एवढंच अंतर माझं त्याचं. आणि मी मग होय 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 म्हटलं काय झालं हे असं. आणि मग नंतर ते झाली ती गोष्ट, मग तो गेला, ते कवच इथंच होतं बरं राकेशजी, इथंच होतं ते कवच. मग त्याच्यानंतर काय झालं, मी वॉशरूमला गेली, वॉशरूमला गेली आणि पटकन मला त्यांचा फरांचा आवाज नाही येत का पखांचा, मग तसा मला परत आवाज आला. मी म्हटलं असं काय झालं, परत आवाज कसा आला, मग कशाचा आला ते बघायला आली. गाय गाय तिथलं कवचच गायब.
आणि गॅलरीतून बघितलं तर खाली पडलेलं कवच. म्हटलं वा, त्याच्यात काय भेटलं कावड्याला तुम्ही सांगा. आणि मग नंतर काय झालं, मला जायचं होतं क्लासला, आज क्लासला जायचं होतं, म्हणून मी मग याला काय बोलली, पटापट मी आवरून घेते म्हटलं, तू आंघोळ कर म्हटलं, मी काही करत नाही तुझी आंघोळ. मा बोलला हो म्हणे मम्मी मी करतो. आणि भाऊ भाऊ काय बोलला की मम्मा मम्मा इथं पाल आहे, आणि पाल असल्यामुळे तो पळत आला बाहेर.
मला सावली दे
आणि जसा तो पळत आला ना राकेशजी बाहेर, तर मी म्हटलं काय झालं रे, काय झालं? म्हणे मम्मी मोठीच पाल आहे म्हणे. आणि मग मी बालटी बाजूला केली, बालटी बाजूला केली तर मग त्या बालटीजवळ मला आहे ना गोम सारखे पाय दिसले. मी म्हटलं हो ना होई गोम आहे. आणि बघितलं तर काय गाईज, बघा मी व्हिडिओ ऍड केलाय ते बघा तुम्ही. राकेशजी हे बघा विंचू, ते पण बाथरूम मध्ये.
बाय. आणि मी आंघोळ करत होता पप्पा, बरं झालं मी बरं झालं मग
हे बघा बाप रे, मारला मी नाही राकेशजी, कारण आपल्या आहे ना पोराला चावला असता तो. सुपडा घे बाळा. आणि किती मोठा, आता नाव घ्यायचं का, विंचू.
नाही.
खरंच विंचू निघाला आज आपल्या बाथरूम मध्ये. आणि बरं माई माझा सोनू बाहेर आला गाईज, कारण विंचू चावल्यावर तुम्हाला माहीतच असेल काय होतं, जेणेकरून तुमच्या पण लक्षात राहू द्या विंचूचा. शी, बहुत बड़ा धमाका हो गया यहाँ पे, बहुत बड़ा धमाका हो गया यहाँ पे. तर विंचू चावल्यावर तुम्हाला माहितीच असतं गाईज, कारण विंचू हा भरपूर विषारी असतो. तर एवढं मोठं संकट टळलं आज, दोन म्हणजे विंचूचं लय मोठं संकट टळलं आमच्या
मम्मी आता नको नाव काढू.
माझ्या सोनावरतून. बघा व्हिडिओ कस किती डेंजर विंचू आहे.
काय काय पावसाळ्याचे दिवस आहेत, थोडस काय कीटक माटक येतात, पण हे
चला भेटूया. नाही पावसामुळे झाला तो आपल्या घरामध्ये.
पण हे असं फर्स्ट टाइम झालेलं आहे काही, बापरे एवढं डेंजर म्हणजे खतरनाक.
मग
आणि गाईस मला तिथे सावली दिसते, मला वाटलं पालाशी आणि ते विंचू बापरे.
कसा घाबरून पडत आला होता ना तो.
हा ती
आणि मला पण यकीन नव्हतं, मी कामावर होतो, यांनी मला व्हिडिओ पाठवला मोबाईलवर, मी पण बघितलं, ते मावशीला दाखवलं, ती मावशी म्हणते तो विंचू ते, बापरे.
सगळ्यांना व्हिडिओ पाठवला ना, मला सकाळपासून एवढे फोन येत आहे, बाई तू सांभाळ पोराला, बाई असं पप्पांचा आला, कारण बहिणींचा आला, म्हणजे भरपूर असे मला आहे ना भीती पण वाटली गाईस तो विंचू बघून.
एवढा डेंजर विंचू होता.
आणि गाईस
एका पटक्यातच मारला. मी काही त्याला खेळवलं नाही, मी पटक्यात मारला.
जाऊ द्या गाईस, मग भगवंत आपल्या पाठीशी आहे, त्यामुळे काय आपल्यावर संकट येत नाही.
हम्म.
आपल्या पाठीशी आहे भगवान बुद्ध, आंबेडकर.
आणि गाईस मला तिथे सांग,
तर चला गाईज, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक काय लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकन क्लिक क्लिक click click.
शेअर करा, कमी Like करा, <laughs> लाईक करा, शेअर करा, कमी करा.
चला बाय बाय, भेटूया नेक्स्ट ब्लॉग्स मध्ये.
हे बघ, आणि याला चिरून घेऊया कारण खराब व्हायला लागलेत आणि विटॅमिन.
खायला.